राम राम मंडळी, आज एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ असा आहे, तर जे आता कसं आहे, लग्नाच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. काय होतं आता, जे नवीन लग्न जमतायत किंवा गरीब आहेत, ज्याची परिस्थिती अशी मोठी नाही आहे लग्न करण्याची, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कमी खर्चामध्ये लग्न कसं करायचं सोप्या पद्धतीनं, झिरो बजेटमध्ये कसं करायचं, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी एका अशा मंदिराच्या ठिकाणी आलेलो आहे जेणेकरून झिरो बजेटमध्ये लग्न केलं जातं, खर्च कमी होतो. आणि हे मंदिर कोणत्या गावामध्ये आहे, कोणत्या तालुक्यामध्ये आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग तुम्हाला नक्की कळेल. आणि इथं जे मंदिर आहेत तुम्ही बघ बघू शकताय, सच्चिदानंद स्वामी महाराज हे जे मंदिर आहे अठराशे सातमध्ये संजीवनी समाधी घेतलेलं हे मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकताय हे मंदिराची रचना कशी आहे, सुंदर आहे. आणि ह्याच्यापेक्षा हे जुनं, आता हे नवीन मंदिर आहे तरी पण ह्याच्यानंतर जे जुने मंदिर आहेत इथले ते तुम्हाला सर्व दाखवणार आहेत. बघू शकताय अशी संजीवनी समाधी आहे, बघू शकताय. तर हे मंदिर आहे आणि ह्याचा पेस तुम्ही बघू शकताय. हे मोठं शेड आहे, हे लग्न कार्यासाठी एकदम सुंदर आहे. साधारण इथं एक लग्नापासून दहा लग्नापर्यंतचे, अकरा लग्नापर्यंतचे पूर्ण सोय आहे आणि बिना मूल्य आहे, म्हणजे जास्त पैसे घेतले जात नाहीत. बघू शकताय अशा प्रकारे मोठा पेस आहे आणि इथं जास्त लग्न होतात, कारण जे अडचणीचे लग्न आहेत, म्हणजे अडचणीचे म्हणजे असं की अचानक जमलेत आणि जास्त गरिबीतले आहेत, ज्यांना खर्च करण्याची जास्त अशी कॅपॅसिटी नाही आहे, असे लग्न जास्त इथे येतात. आणि इथं ब्राह्मण जे आहेत ते कंटिन्युअली असतात, पुजारी इथले. असा पेस आहे, भरपूर पेस आहे. पाऊस असू द्या किंवा ऊन वारा असू द्या, अशा टायमिंगमध्ये कुठलाही मंडप लावण्याची गरज नाही आहे. कुठली तुम्हाला पावसाची भीती नाही आहे, पाण्याची सुविधा व्यवस्थित आहे. आता ही वासुदेव तीर्थ स्वामी संस्थान म्हणजे समाधी आहे, सतराशे एकोणसाठची समाधी आहे, तुम्ही बघू शकताय.
परत इकडे एक छोटं मंदिर आहे. हे मंदिर आपल्याच गावामध्ये आहेत आणि हे ह्याचं जरी शेड आत्ता आत्ताच्या काळात जरी मारलेलं असलं तर जे मंदिरं जुनी आहेत ते तुम्हाला दाखवतो. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्याचं बांधकाम झालेलं आहे. एक छोटासा किल्ला म्हणू शकतो आपण त्याला, अशा पद्धतीने केलेलं आहे. ते जुनं काम आहे. आणि इथं जे पेस आहे बघू शकताय, लग्नासाठी जो आपण इथं श्रावण महिन्यामध्ये यात्रा असते, पंचमीहून पाच दिवसांनी असते इथे यात्रा असते. ह्या पेसमध्ये कुठल्याही पावसाचं, वाऱ्याचं, उन्हाचं काहीही नाही आहे. आता मी तुम्हाला बाहेर दाखवतो, खूप ऊन आहे पण आत खूप थंडी आहे, शांत वातावरण आहे आत, बघू शकता बाहेर. आणि पार्किंगसाठी खूप जागा आहे बाहेर, बघू शकताय तुम्ही, पार्किंगसाठी खूप जागा आहे. आणि हे गावापासून जवळपास तीन साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे. एक माळ रानावरती आपण जंगलामध्ये म्हणू शकतो असं आहे, जेणेकरून कुठलाही गाव नाही, दारू नाही, कुठला गुटखा काही भेटत नाही. अशा ठिकाणी शांत वातावरणामध्ये असे हे मंदिर आहे, बघू शकताय. अशा रीते मंदिर आहे, पेस आहे भरपूर. आणि समोर जे दिसतात ही जुनी टाकी आहे पाण्याची, आणि पलीकडे दिसते ते आता नवीन बांधलेले आहे. पाणी आहे, पाण्याची सोय चोवीस तास असते इथं. आणि इथं श्रावण महिन्यामध्ये जे यात्रा केली जाते त्यासाठी हे किचन आहे. आता ज्यांच्यासाठी कार्यक्रम मी जो व्हिडिओ बनवतो हे लग्नाच्या हिशोबाने बनवतो आहे, पर्यटन स्थळासाठी तर ठीकच आहे, पण जे गरिबांचे लग्न होतात त्यांच्यासाठी ठीक आहे. कारण बघू शकता तुम्ही इथं अशा पद्धतीनं किचन आहे जे यात्रासाठी केलं जातं, बघू शकता इथं असं आहे. आणि इथं कसं आहे, इथं फक्त श्रावण महिन्यात यात्रा केली जाते, त्याचं किचन आहे. आणि ज्याला स्वयंपाक लग्नासाठी स्वयंपाक करायचा आहे तो स्वयंपाक हे आपण इथं करू शकतो, किंवा छोटं लग्न असेल तर आपण पार्सल आणू शकतो, असं काही नाही आहे. असं भरपूर पेस आहे. हे असं मंदिर आहे आणि पाण्याच्या टाक्यात सुंदर असं फ्रेश वातावरण आहे. आणि हा जो तुम्ही मी तुम्हाला म्हटलं होतं जुन्या काळातलं जे बांधकाम आहे हे बांधकाम आहे. आणि ह्याच्या ह्या किल्ल्या टाईप बांधकाम आहे. ह्याच्या आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवणार जुने मंदिरं कशी आहेत, पाणी कसं आहे आतमध्ये, पाण्याची आपण बाराव म्हणतो जुन्या पद्धतीने, बाराव विहीर आहे आतमध्ये, ते तुम्हाला दाखवणार आहोत. तो तिथं मेन गेट आहे, त्या गेटमधून आपण आज जाणार आहोत.
बघू शकताय हे मेन गेट आहे. हा जो जुना बुरुज आहे त्या बुरुजावरती आपल्याला चढता येतं. आणि हे जुनं बांधकाम आहे. इथं पहिले ब्राह्मण लोक राहत होते, आणखी बी राहतात, पण जास्त तर नोकरीच्या हिशोबानं बाहेर गेलेले आहेत. हे पूर्ण जुनं चिराबंदी बांधकाम आहे, तुम्ही बघू शकताय. हे पूर्ण कोरीव काम केलेलं आहे. हे बघू शकता समाधी जी आहे पूर्ण डिझाईनमध्ये काढलेले आहे. माझा मेन उद्देश आहे तो मी तो तुम्हाला सुरुवातीला सांगितलेला आहे, तरी तुम्हाला पूर्ण बांधकाम दाखवतो कशा रीती बांधकाम आहे, कुठं आहे. बघू शकता हे जी कमान काढलेली आहे मधल्या पेसमधली आहे, पूर्ण दगडाची आहे. आता ह्या वास्तूचं कसं आहे, आता जे नवीन नवीन इंजिनियर आहेत ते त्यांच्या सिमेंटाची असू द्या किंवा त्यांच्या बांधकामाची या वॉरंटी किंवा गॅरंटी देतात, पण हे जे बांधकाम आहे ते पूर्ण दगडामध्ये आहे आणि ह्याची वॉरंटी गॅरंटी काही नाही. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत ह्याचं वास्त वास्तव्य टिकणार आहे. अशा पद्धतीचं बांधकाम आहे, कारण महाराजांच्या काळातलं बांधकाम आहे. बघू शकताय आणखीनही त्याला कुठेही तडा गेलेला नाही आहे, जसं आहे तसंच आहे. आणि ह्या पायऱ्या आहेत खाली, परत हे बांधकाम आहे, मंदिर आहेत खाली. आणि खाली आल्याच्या नंतर आणखीन एक टाकी आहे पाण्याची, ही आणखीन एक पाण्याची टाकी आहे, बघू शकताय. पेस आहे, शांत वातावरण आहे. आणि काय होतं, कितीही उन्हाळा असला, कितीही गरमी असली तरी इथं आल्याच्या नंतर एकदम शांतता आहे, थंडी आहे, जास्त ऊन नाही आहे. तुम्ही बघू शकताय खाली जी पाण्याची तुम्हाला विहीर म्हणलं तर बाराव म्हणतो त्याला पण, ती आहे. ही जी पाण्याची टाकी आहे, खाली आल्याच्या नंतर ही पाणी तुम्हाला मिळेल. आणि वरतीही पाणी आहे आणि ही पाण्याची विहीर आहे, जेणेकरून आपण बाराव म्हणतो. जुन्या पद्धतीने त्याला बाराव म्हटलं जातं. आणि ह्याला बाराही महिने पाणी राहतं, बघू शकताय तुम्ही, बाराही महिने पाणी राहतं, ऊन पाऊस काही असू द्या, पाणी असतंय कंटिन्यू. तुम्हाला पलीकडल्या साईडनं दाखवतो. आणि ही बी जुन्या काळातली आहे, बघू शकता. ह्याचं जे दगडाचं कोरीव काम आहे, सुंदर पद्धतीने कोरीव काम केलेलं आहे. ह्याचं बांधकाम हे छान आहे, अशा पद्धतीने त्याचं बांधकाम आहे, बघू शकताय. अशा पद्धतीने बारव आहे. आणि याला पाणी बाराही महिने राहतं, त्याच्यामुळे पाण्याची काही अडचण येत नाही. जे लग्नासाठी येतात किंवा अन्य काही कार्यक्रमासाठी येतात, प दर्शनासाठी येतात, पर्यटन येतात, त्यांना पाणी बाराही महिनं शुद्ध पाणी मिळलं जातं. आणि जी जुन्या काळातली मंदिरं होती ती ह्या साईडला मंदिरं आहेत.
हे बघू शकताय तुम्ही, ह्याचं जे स्ट्रक्चर आहे आता हे पहिलं बघू शकता, हा जो कोपरा आहे आपण गुन्ह्या म्हणतो साईडला, एका साईडला, हा आताच्या काळामध्ये तुम्ही मशीनच्या सहाय्याने जरी केलं तरी होत नाही, इतका ॲक्युरेटली एका रेषेमध्ये आहे. कोरीवकाम छान आहे, दगडामध्ये असे फुलं कोरलेले आहेत, बघू शकताय. असं बांधकाम आहे. आता मेन जे बांधकाम आहे ते मेन बांधकाम इकडं आहे जुन्या काळातलं. आता ह्याला कुठल्याही प्रकारचं कोट केमिकल किंवा सिमेंटचा वापर नाही आहे, तरी आहे तसं उभं आहे. आता मिनिमम आम्हाला पस्तीस वर्षापर्यंत आमचं वय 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 आहे, पण जुन्या लोकांना कोणाला सांगता येत नाही की बाबा आत्तापर्यंत जे जिवंत शंभर वर्षाच्या आसपासचे लोक जे आहेत, आम्ही आजोबा पंजोबा जे होते त्यांनाही माहीत नाही कधी बांधकाम झालेलं आहे. शिवाजी महाराजांच्या काळातलं काम आहे असं बोललं जातं. आणखीनही आहे तसंच उभं आहे. तुम्ही बघू शकता याची रचना किती सुंदर पद्धतीने केलेली आहे. कुठेही गॅप नाही आहे, कुठं तडा गेलेला नाही आहे आणि मोठे दगडाच्या दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे. आणि हे मेन जुनं मंदिर आहे. आता बाहेर एवढं ऊन आहे तरी पण इथं एकदम फरशी जी आहे खालची ती ग पायाला एकदम थंड लागते, असं वातावरण आहे इथं. ही इथं लावलेली आपण घंटी आहे ते आपण वाजवली. बघू शकता किती मोठाले दगड आहेत. ह्या दगडाचे आपण जे सध्या आपण आत्ताच्या काळामध्ये कॉलम उभे करतो तेच जुन्या काळामध्ये दगडामध्ये आपण कॉलम उभं केले असं म्हणू शकतो. आणि त्याची रचना बघू शकताय तुम्ही, किती सुंदर रचना आहे, ॲक्युरेटली आहे आणि डिझाईन छान आहे. आता त्याला नंतर नंतर परत काही काही वेळाच्या नंतर कल पेंटिंग केलं जातं. आता वरती बघू शकता तुम्ही, तुम्हाला वरती थोडा व्हिडिओ दाखवतो. हे जे आहेत ते पूर्ण मोठे दगड आहेत, पूर्ण शिळा आहेत मोठाल्या. आता आत्ताच्या पिढीला जवळपास पन्नास किलो उचलणं मुश्किल आहे, पण हे तीनशे चारशे किलोपर्यंतचे दगड आहेत, पाचशे किलो म्हणू शकतो आपण, ह्या साईजचे दगड आहेत. ॲक्युरेट आहे, कुठंही तुम्हाला दा बघू शकता तुम्ही, खालीवरी झालेलं बांधकाम नाही आहे किंवा कुठेही चूक झालेली नाही आहे. अशा पद्धतीनं काम होतं पहिलं. आणि इथं जी समाधी आहे, मूर्ती आहे, गुरुदेव दत्त यांची मूर्ती आहे. आतमध्ये बघू शकतो, तुम्हाला दाखवतो मी.
अशी जी मूर्ती आहे बघू शकता तुम्ही, सुंदर आहे. आणि इथं जवळपास तीन मंदिर आहेत, एकाच याच्या खाली तीन मंदिर आहेत. इथं शिवशंभूचं आहे मंदिर आणि त्याच्यामध्ये शिवशंभूची पिंड आहे, बघू शकता तुम्ही, महादेवाची पिंड आहे. हे जुनं मंदिर आहे, जुन्या काळातली मंदिर आहे ती. आणि इथं आई रेणुका देवीचं मंदिर आहे, बघू शकताय. आणि त्याची जी मूर्ती आहे तुम्हाला दाखवतो मी, अशा पद्धतीने आहे. हे जुने मंदिर आहेत, याचं स्ट्रक्चर बघू शकताय, खूप खूप सुंदर पद्धतीने केलेलं आहे. आम्ही लहान असल्यापासून इथे येतो, पण आजचा व्हिडिओ तुम्हाला सांगितलं याच्यासाठी बनवला आहे. इथं जे लग्न होतात ते गरिबांसाठी आहेत. श्रीमंत तर करतात, ठीक आहे, खर्च करतात बाकीच्या गोष्टीवरती, पण ज्याला गरीब आहेत, जे असे घरामध्ये हार घालून लग्न करण्याची करून उरकून घेतात, त्यांच्यासाठी हे सुंदर ठिकाण आहे. दोन मिनिटामध्ये होऊन जातं, खर्च कमी येतो. फक्त ब्राह्मण त्यांची जी काय दक्षिणा असेल तेवढी द्यायची आहे. आणि आपण जर इथं आल्याच्या नंतर जेवणाचं किंवा मोठा प्रोग्राम काही केला तर जी कचरा होतोय ते साफसफाई तुम्ही करा, किंवा तुम्हाला नसेल करायची तर इथं पैसे द्या, ते साफसफाई करून घेतील. कारण कचरा केल्याच्या नंतर साफसफाई करणं गरजेचं आहे. बघू शकता हे जुनं पूर्ण चारही साईडनं बांधकाम आहे. असं जे शिवाजी महाराजांच्या काळात म्हणजे किल्ल्यांना जे बांधकाम आहे, स्ट्रक्चर आहे, तेच आणखीन पण आहे. आणि तुम्हाला मंदिर थोडंसं मंदिराची रचनाही दाखवतो. ही मंदिराची रचना आहे, जुन्या कलाकृती आहेत त्याच्यावरती, त्याला परत नंतर फिनिशिंग केलेली आहे. जुन्या मूर्ती आहेत त्याच्यावर, बघू शकताय. कोरीवकाम व्यवस्थितरित्या केलेलं आहे, अशा पद्धतीने कोरीवकाम केलेलं आहे. हे शिखर आहे, आपण मंदिराला प्रदक्षिणा घालतोय आणि बघू शकताय पूर्ण चिराबंदी काम आहे, चिऱ्यामध्ये केलेलं काम आहे. आणि खाली जे आहे आपण बघू शकतो कुठलीही फरशी किंवा माती नाही आहे, चिरेच आहेत, दगडच आहे, दगडापासूनच केलेलं आहे.
आणि ह्या कोपऱ्यामध्ये पहिलं काय होतं आम्हाला नाही कळत, पण सांगतात की इथं पहिलं ब्राह्मणांचं घर होतं या कोपऱ्यामध्ये साईडला. आता नोकरीच्या हिशोबाने सगळे बाहेर गेलेत, पण पहिलं होतं. अशी मंदिराची खूप छान रचना आहे. आणखीन ही दोन मंदिरं आहेत बाहेर. ही दोन मंदिरं बघू शकता तुम्ही, तुम्ही वाचू शकताय. तुकाराम महाराज स्वामी यांचं हे मंदिर आहे. इथे त्यांच्या पादुका आहेत, बघू शकताय. अशा पद्धतीनं पादुका आहेत. असं बांधकाम छानरित्या केलेलं आहे. हे मंदिर आहेत पर्यटन स्थळासाठी छान आहेत. आणि माझ्या बॅक साईडला म्हणजे पाठीमागं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, दिसत असेल तुम्हाला. आपल्या विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, जेणेकरून इथं धाकटी पंढरी म्हटलं तरी चालतं आणि म्हणतात असे हे मंदिर आहे. आणि या साईडला आपलं उंबराचं झाड आहे आणि ते दत्ताचा निवास असतो आपल्याला माहीत आहे. अशी दत्ताची मूर्ती तिथं बसून पूजली जाते. आणि हे पाठीमागं बघू शकताय अशा पद्धतीनं पूर्ण चारी साईडनं कडा आहे. ही पाण्याच्या मोटरीचा जो बोर्ड लावलेला आहे, आपण जे म्हणतो कॅपॅसिटर काय असेल ते वायर केलेलं आहे, ते आहे तिथं. असं बांधकाम केलेलं आहे पूर्ण. आणि आता जे ब्राह्मण रा-, राहतात इथं त्यांची घरं आहेत. इथं कोणत्याही गोष्टीची भीती नाही आहे, चोरी होत नाही आहे. काही काही पर्यटन स्थळावरती चोरी केली जाते, काही काही अ, चुकीची पद्धत होते, तसं इथं काहीही होत नाही. हे मोठं चिंचाचं झाड आहे. या ठिकाणी बसण्याची एकदम शांत सोय आहे. हे पाण्याची टाकी आता परत आपण वापस चाललेलो. आणि हा जो बुरुज आहे तो जुन्या पद्धतीनं आहे. आता त्या बुरुजावरती चढून तुम्हाला साईडचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, साईडचा परिसर कसा आहे. आपण बुरुजावरती चढणार आहोत. ह्या पायऱ्या आहेत वरती येण्यासाठी, बघू शकताय. ह्या बॅक साईडनं बुरुजावरती येण्यासाठी रस्ता आहे.
अशा पद्धतीनं पायऱ्या आहेत वरती येण्यासाठी. बघू शकता आपण वरती आलेलो. तर तुम्हाला आपण त्या रस्त्यामधून आलो, तो मेन गेट ते आहे, हे मेन गेट आहे, याच्यामधून आपण वरती आलेलो आहोत. तुम्हाला सुरुवातीला जे बुरुज दाखवला होता त्या बुरुजावरती आपण आलेलो आहोत. हे तशी कितीही ऊन असू द्या, कितीही उन्हाळा असू द्या कडक, इथं झोपल्याच्या नंतर तुम्हाला कधीही गरम होणार नाही आहे. तुम्ही येऊन बघू शकता कधी पण. हे तर एकदम शांत वातावरण आहे. झोप एकदा झोपलं तर ए सी तुमचे जे ए सी आहे ती ए सी ही ह्या स्ट्रक्चर पुढं फेल आहे. अशी ही वरची बुरुजावरती एक रूम आहे. तर तुम्हाला मी बाहेर दाखवतो बाहेरचा नजारा कसा आहे. हे बाहेरचं ट्रक बाहेरचं निसर्गरम्य वातावरण आहे, बघू शकताय. चारी साईडनं डोंगर आहे, मारण आहे अशा पद्धतीनं. आणि गावापासून दूर आहे, जवळपास तीन साडेतीन किलोमीटर अंतरावरती आहे. साईडला जंगल आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. आणि वर आल्यानंतर असे मंदिर दिसत आहे, बघू शकता तुम्ही. अशा रीती चारी साईडनं डोंगर आहे, शेती आहे. आणि वरच्या साईडला जे आपण सुरुवातीला जे व्हिडिओ काढला होता तो ह्या मंदिराचा होता. हे असं मंदिर आहे. तर माझा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की बाबा ज्यांना सोप्या पद्धतीने लग्न करायचं आहे, कमी खर्चामध्ये करायचं आहे, देवाच्या दारात करा, कमी खर्चामध्ये करा. तुम्हाला अन्नदान करायचं असेल तर तुम्ही इथे मोठं करायचं असेल अन्नदान तर तुम्ही इथं स्वयंपाक करू शकता येऊन, अन्यथा सोबत ती घेऊन येऊ शकता बाहेरून. तुम्ही तिकडनं सोबत आणू शकता. तुमचे लोक जास्त असतील तर इथंही स्वयंपाक करू शकताय. अशा पद्धतीने बांधकाम आहे, अशा पद्धतीने इथली सोय आहे. आपण जो ब्राह्मणांना खर्च करतो तो इथंही द्यावा लागेल आणि तिथंही द्यावा लागेल, त्याचा काही विषय नाही आहे. पण पाण्याची सोय आहे. दुसरी गोष्ट, मंडप लावण्याची गरज नाही तुम्हाला. कितीही पाऊस कसाही आला, वारं सुटलं तरी पण धावपळ होणार नाही, कारण ह्याचं बांधकाम मोठं आहे, निवारा भरपूर आहे.
आणि दुसरी गोष्ट आता शेवट, हे जे बांधकाम आहे, हा जो मंदिर आहे, हे जे मंदिर आहे हे पकरूट गावच्या शिवारामध्ये येतं. गाव पकरूट येतं, त्याच्या शिवारामध्ये येतं. ह्या देवस्थानचं नाव बेलेश्वर आहे, बेलेश्वर देवस्थान, गाव पकरूट, तालुका भूम आणि जिल्हा धाराशिव अशा शिवारामध्ये येतं. ज्याला कोणी मला असं म्हणायचं नाही की कोणी या लग्न करून जा, ज्याला इच्छा आहे, ज्याची गरिबी आहे ती येऊन करू शकताय, कारण इथं सगळी सोय तुम्हाला मिळून जाईल, कमी खर्चात होऊन जाईल. असं मोठा अवाढव्य खर्च करण्याची कोणतीही गरज नाही. अशा पद्धतीने इथं तुम्हाला सगळ्या सोयी सोयीसुविधा भेटून जातील. तर आणखीन काही तुमच्या अडचणी असतील, आणखीन काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तरीही कळवा. आणि व्हिडिओमध्ये काही कमतरता झाली असेल, काही कमी कमी वाटलं असेल तुम्हाला, त्याचेही प्रश्न तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. परत सर्वांना राम राम, धन्यवाद.